नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक 6 मे 2024, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक 17 डिसेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा. शेतमाल गहू आवक 3 क्विंटल, कमीत कमी 2740 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर 2740 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 65 क्विंटल, कमीत कमी 2015, सरसंद्र 2223, जास्तीत जास्त दर 2630 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जात आहे पिवळी आवक 5 क्विंटल, कमीत कमी 2400, सरसंद्र 2500, जास्तीत जास्त दर 2600 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जात आहे लोकल आवक 6 क्विंटल, कमीत कमी 4800, सरसंद्र 4932, जास्तीत जास्त दर 5301 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 7 क्विंटल, कमीत कमी 5100, सरसंद्र 5635, जास्तीत जास्त दर 6500 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक 25 क्विंटल, कमीत कमी 5300, सरसंद्र 6625, जास्तीत जास्त दर 7611 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 8 क्विंटल, कमीत कमी 4301, सरसंद्र 4529, जास्तीत जास्त दर 4700 रुपये क्विंटल. शेतमाल भुईमुग, तर मित्रांनो शेतमाल भुईमुग शेंग सुकी आवक 3 क्विंटल जाते लोकल, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सरसंद्र 5250 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 6000 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 2071 क्विंटल, कमीत कमी 3100, सरसंद्र 4037, जास्तीत जास्त दर 4211 रुपये क्विंटल. शेतमाल तीळ जाते पांढरा आवक 3 क्विंटल, कमीत कमी 11,000, सरसंद्र 11,250, जास्तीत जास्त दर 11,501 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.